नमस्कार पशुपालक मित्रांनो, गोपाल मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सर्वत्र एकच चर्चा ऐकत आहोत, ती म्हणजे गायींमध्ये मास्टायटिसचे प्रमाण खूप वाढलेले आहे. अनेक औषधं वापरून देखील मस्टायटीस बरा होत नाहीये, त्यामुळे आपले पशुपालक हे हवालदिल झालेले आहेत. रोज नव्याने औषधं वापरून देखील मस्टायटीस बरा का होत नाहीये किंवा मस्टायटीस का होतो, त्याचे प्रकार काय आहेत, मस्टायटीस झाल्यानंतर काय काळजी घ्यावी किंवा झालेला असताना उपचाराची दिशा कशी असावी, प्रतिबंधात्मक उपाय काय करावेत, यांसारख्या गोष्टींवर आपण आज या व्हिडिओतून चर्चा करणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघावा, म्हणजे आपल्या मस्टायटीस संबंधित असणाऱ्या ज्या काही शंका असतील त्या दूर होतील. तर या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रहाणे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
तर सर्वात आधी आम्हाला सांगा की मस्टायटीस म्हणजे काय?
मस्टायटीस किंवा आपण मराठीत ज्याला स्तनदाह म्हणतो, याचा अर्थ असा आहे की गाईचे जे दूध देणारी कास आहे त्यातल्या ज्या पेशी आहेत, दुग्धग्रंथी म्हणतो, त्याला जर सूज आली आणि त्याचं कार्य बिघडलं तर त्याला आपण मस्टायटीस किंवा स्तनदाह म्हणतो. मग याच्यात महत्त्वाचं काय आहे की तिथे 2-3 कारणामुळे हा मस्टायटीस होतो. एकतर जे काही जीवाणू आहेत, विषाणू आहेत आणि काही प्रकारच्या बुरशी आहेत यांच्यामुळे मस्टायटीस होऊ शकतो. दुसरी गोष्ट, काही विषारी द्रव्य जे आहेत त्यांच्या संपर्कात कास आली तरी ते होऊ शकतं, किंवा जर मार लागला, बाहेरून काही मार लागला तरी सुद्धा मस्टायटीस होऊ शकतो. म्हणजे असं जैविक, रासायनिक आणि काही ज्या फिजिकल इंजुरीज आहेत या गोष्टींमुळे आपल्याला मस्टायटीस झालेला आढळून येतो.
तर मस्टायटिसचे म्हणजे प्रकार किती, काय काय?
मस्टायटिसचे तसे प्रकार आपण असे त्याची विभागणी होत नाही, परंतु आपण जर बघितलं की एक तर दुभत्या गाईमध्ये होणारा मस्टायटीस आणि आटलेल्या किंवा ड्राय काऊमध्ये होणारा मस्टायटीस असं आपण दोन प्रकारात त्याची विभागणी करू शकतो. त्यातल्या त्यात दुभत्या जनावरांमध्ये मग आपण सबक्लिनिकल म्हणजे डोळ्यांना न दिसणारा किंवा सुप्तावस्थेतील जो काही मस्टायटीस आहे तो एक प्रकार आहे, आणि दुसरा जो आपल्याला डोळ्यांनी दिसतो, ज्याच्या आपल्याला दुधात किंवा कासेमध्ये फरक झालेला जाणून येतो, असा एक मस्टायटिसचा प्रकार आपल्याला माहीत म्हणजे दुसरा प्रकार आहे.
मस्टायटीस झालाय हे कसं ओळखायचं किंवा तो होण्यापूर्वीच ओळखता येतो का?
हां, म्हणजे आता जसं म्हणलं की दुभत्या गाईमध्ये जर मस्टायटीस झाला तर आपल्याला सगळ्यात पहिलं काय जाणून येतं की कास सुजलेली असते. दुसरं, कासेला कडकपणा आलेला असतो. तिसरं, दूध जे आहे ते कधी कधी कास सुजलेले असताना सुद्धा नॉर्मल येऊ शकतं किंवा दूध खराब येतं. खराब दुधामध्ये एक दोनच गाठी येतात किंवा संपूर्ण दूधच दह्यासारखं येतं किंवा दुधाऐवजी पिवळसर पाण्यासारखा प्रकार येतो.
हं, हं.
अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला दुधामध्ये बदल जाणून येतात. म्हणजे महत्त्वाचं कासेला सूज, कासेमध्ये कडकपणा आणि दुधाचा रंग, चव आणि त्याची जी कन्सिस्टन्सी म्हणतो आपण, याच्यामध्ये बदल झालेला आपल्याला जाणून येतो.
हं.
याला आपण मस्टायटिस म्हणतो.
हं. हं, हं, हं. जनावरांच्या आहारातील चारा, पशुखाद्य, मुरघास यांचा मास्टायटिसशी काही संबंध असू शकतो का? किंवा त्याने नेमकं म्हणजे मास्टायटिस कशा प्रकारे होऊ शकतो?
आज जसं आपण बघितलं की मस्टायटिस हा खास महत्त्वाचे की जीवाणू, विषाणू, बुरशी इत्यादी प्रकारामुळे होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे काही विषारी घटक आहेत रक्तामधले त्यामुळे सुद्धा मस्टायटिस होऊ शकतो.
हं, हं.
याच्यात हे विषारी घटक जे आहेत, जे टॉक्सिन्स आहेत, ते रक्तामध्ये येतात कुठून? तर त्यासाठी आपल्याला चाऱ्याचं नियोजन जे आहे किंवा आहार जो आहे तो बघितला पाहिजे.
हं, हं, हं.
मग यामध्ये महत्त्वाचं, जर गाईच्या चाऱ्यात किंवा आहारामध्ये चुकीच्या प्रकारचा किंवा खराब मुरघास आला, जास्त प्रमाणात खाद्य खाऊ घातलं गेलं, जनावरांचा आहारात सुक्या चाऱ्याचं प्रमाण कमी असेल, तर अशा वेळेस जनावरांच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात ॲसिड तयार होत राहतं.
हं, हं. हं. हं.
आता याच्यात जर कंटिन्यू जनावर ॲसिडोसिसमध्ये राहील, जर ज्यावेळेस रुमेनचा pH कमी होतो आणि आम्लता वाढते, अशा वेळेस काय होतं की जे नॉर्मल रुमेनमध्ये ज्या बॅक्टेरिया काम करत असतात, ज्या लॅक्टोबॅसिलस आहेत, तर त्या काम करायचं थांबवतात आणि त्याऐवजी नको असलेले जे काय स्ट्रेप्टोकॉकस असतील, स्टॅफिलोकॉकस असतील, त्या बॅक्टेरिया तिथं वाढायला सुरुवात होते आणि त्यांच्यामधून नको असलेलं किण्वन प्रक्रिया किंवा फर्मेंटेशन सुरू होतं.
हं, हं, हं. हं.
आणि ह्या प्रक्रियेमध्ये काय होतं की ज्यावेळेस pH कमी असतो, नको असलेल्या बॅक्टेरिया वाढायला सुरुवात होते, तर ह्या बॅक्टेरियांपासून काही विषारी घटक त्या रुमेनमध्ये तयार होतात आणि हे रक्तामध्ये शोषले जातात.
हं, हं.
आता हे जे टॉक्सिन्स आहेत ते रक्तामध्ये शोषले गेल्यानंतर ते रक्तामार्फत कासेत पोहोचतात. जनावरांच्या शरीरात सगळ्यात जास्त रक्तपुरवठा हा कासेला होत असतो आणि ज्या हाय यील्डर गायी आहेत त्यांच्यामध्ये तो खूप मोठ्या प्रमाणावर रक्तपुरवठा कासेला करणं गरजेचं असतं.
हं, हं. ओके.
तर असा रक्तपुरवठा ज्यावेळेस कासेला मोठ्या प्रमाणात सुरू असतो त्यावेळेस हे टॉक्सिन्स कासेमध्ये जातात आणि मग ज्या दुग्धग्रंथी आहेत त्यांना डॅमेज करतात.
हं, हं.
एकदा तिथं काही डॅमेज झाला, इन्फ्लमेशन सेट झालं, मग इतर बॅक्टेरिया सुद्धा तिथं वाढायला सुरुवात होते. कधी कधी तर रुमेनमध्ये त्या बॅक्टेरियांचं प्रमाण इतकं वाढतं की त्या रक्तामध्ये येऊन त्या बॅक्टेरिया सुद्धा रक्तावाटे कासेमध्ये येतात आणि मग आपल्या जनावराला कासेचे आजार झालेले आपल्याला आढळून येतात.
हं, हं, हं.
तर अशा पद्धतीने खराब मुरघास असेल, ज्याचा आंबट वास येतोय किंवा त्याच्यात पाणी झालंय, ते सडल्यासारखा झालाय किंवा बुरशीचे खूप सारे विष त्याच्यात आलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामुळे पचन बिघडलंय.
हं, हं.
मग पचन बिघडलं तर सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, लॅक्टोबॅसिलस वाढायला थांबतात. pH खूप खाली गेल्यामुळे मग तिथं नको असलेले बॅक्टेरिया वाढायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर चाऱ्यामध्ये पशुखाद्याचं प्रमाण जास्त असेल तर तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर किण्वन प्रक्रिया फास्टमध्ये होते आणि मग तिथं pH पटकन ड्रॉप होतो. pH एकदा ड्रॉप झाला की पुन्हा नको असल्या बॅक्टेरिया वाढायला सुरुवात होते. हे सगळं जर थांबवायचं असेल तर आहारामध्ये सुका चारा सुद्धा असला पाहिजे. अनेक वेळेस आपण बघतो की जनावरांच्या आहारामध्ये सुका चारा नसतो. सुक्या चाऱ्याऐवजी आपल्याकडं अनेक वेळेस आपण बघतो की ऊसासारखं खूप सारी साखर असलेलं चारा सुद्धा खाऊ घातला जातो. त्यावेळेस सुद्धा आपल्याला अशा प्रकारे कासेचे आजार वाढलेले दिसून येतात.
वातावरणाचा आणि मस्टायटिसचा काही संबंध असू शकतो का?
हो, वातावरणाचा आणि मस्टायटिसचा नक्कीच संबंध आहे. कारण जे काही जीवाणू आहेत जे कासेमध्ये शिरतात हे वातावरणातलेच असतात मोठ्या प्रमाणात. तर वातावरणाचा दोन पद्धतीने हे होतं. एक तर खूप उन्हाळा असेल, जनावरं हीट स्ट्रेसमध्ये असतील तर अशा वेळेस जनावरांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि त्यावेळेस जनावरांचा एकूणच शरीराची रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे कासेला थोडे जरी कुठून इन्फेक्शन झाले तर ती वाढते आणि मस्टायटिस झालेलं दिसून येतो. त्याचबरोबर ज्यावेळेस हीट स्ट्रेस असतो त्यावेळेस पोटाचं पचनसुद्धा बिघडलेलं असतं, तिथं pH कमी झालेला असतो. अशा दुहेरी पद्धतीने म्हणजे ऊन वाढले तर स्ट्रेस वाढतो, पचन बिघडते आणि त्याच्यामुळे मस्टायटिस होऊ शकतो. दुसरं सगळ्यात मोठं आपलं सध्या जे चॅलेंजिंग आहे ते म्हणजे पावसाळा. पावसाळ्यामध्ये आपण बघतो सर्वत्र वातावरणात आर्द्रता वाढते, ओलावा असतो आणि मग खूप साऱ्या प्रकारचे नको असलेले जीवाणू जनावरांच्या अवतीभोवती खाली चिखलामध्ये, गाळामध्ये, शेणामध्ये वाढत असतात. आणि ज्यावेळेस जनावरांची कुठेतरी रोगप्रतिकारशक्ती कमी पडते किंवा जनावरं त्या दलदलीमध्ये चालत असतात किंवा गोठा वाळत नाही आणि मग जनावरांच्या खाली त्या शेणामातीत नको असलेले जीवाणू वाढलेले असतात आणि जनावर ज्यावेळेस खाली बसतं त्यावेळेस जर कासेवर दाब पडून सडाची तोंड उघडली आणि त्याच्यातून काही जीवाणू आत जर एंटर झाले तर मग आपल्याला तिथं पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात मस्टायटिस झालेला जाणून येतो. त्याचबरोबर काय होतंय की जनावरं आपण बघतो की मुक्त गोठा जर असेल तर जनावरांना बाहेर सोडलं जातं चारा खाऊन झाल्यानंतर आणि तिथं बसायला त्यांना जागा चांगली भेटत नाही आणि ते तिथं चालून त्या गाळामध्ये चालून दमलेले असतात. आणि ज्यावेळेस जनावरांना दूध काढायला कोब्यावर घेतलं जातं किंवा सेपरेट शेडमध्ये घेतलं जातं, तिथं त्याला चारा खाद्य सगळं दिलं जातं, दूध काढलं जातं. तर ॲक्च्युली दूध काढल्यानंतर जनावर अर्धा तास उभं राहणं गरजेचं असतं.
परंतु ज्यावेळेस ते कोरड्या जागेवर येतं किंवा त्या शेडमध्ये येतं तर त्या जनावराला तिथं थोडं कम्फर्टेबल वाटतं आणि चारा खाऊन झाला, दूध काढून झालं की ते लगेच तिथल्या तिथे बसून घेतं. जर ते बसायच्या अगोदर त्यांना जर बाहेर सोडलं नाही किंवा ते जर दमून लगेच बसले तर दूध काढल्यानंतर जो अर्धा तास भेटायला पाहिजे सडाचे तोंड बंद व्हायला, तो मिळत नाही आणि मग मस्टायटीसचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसून येतं.
आता मस्टायटीस झाल्यानंतर उपचाराला प्रतिसाद मिळत नाही किंवा खूप महागडे औषधं वापरून सुद्धा जनावरांमध्ये रिझल्ट दिसत नाही, तर असं कशामुळे होऊ शकतं?
आता सगळ्या पशुपालकांचा हा खूपच एक ज्वलंत प्रश्न आहे. अनेक म्हणजे जे प्रॅक्टिसिंग पशुवैद्यक आहेत त्यांच्यासमोर सुद्धा हाच प्रश्न असतो की कसा नेमकी उपचार केला पाहिजे आणि कसा रिझल्ट मिळाला पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मस्टायटीस कसा होतो ते जाणून घेतलं पाहिजे. मस्टायटीस होतो म्हणजे ज्या दुग्ध ग्रंथी आहे, दुग्ध पेशी आहे, याला डॅमेज होतो. आता हा डॅमेज कसा होतो तर ह्या बॅक्टेरिया काही टॉक्सिन सोडतात आणि त्याच्यामुळे डॅमेज होतो. आणि मग ह्या डॅमेजमुळं तिथं सूज येते, तिथला रक्तपुरवठा कमी होतो, तिथली रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि तिथल्या पेशी मरायला चालू होतात. त्या वेळेत जर आपण रिकवर केलं नाही तर फायब्रोसिस होतो. फायब्रोसिस झाला का पूर्ण कास कडक होते, दगडी होते आणि दूध यायचं बंद होतं. जर मोठ्या प्रमाणात टॉक्सिन तयार झाले तर थोडंसुद्धा दूध येत नाही, डायरेक्ट पाणी येतं. तर अशा पद्धतीने अगोदर मस्टायटीस झाल्यावर काय होतं हे जाणून घेतलं पाहिजे. आता त्यात मस्टायटीसचे जर जीवाणूनुसार महत्वाचे 2-3 प्रकार जर आपण बघितले तर सगळ्यात महत्वाचं असं e coli mastitis, जो आता वातावरणातल्या बदलामुळं, ओलाव्यामुळं होतोय तो e coli mastitis. E coli मस्टायटीसचं सगळ्यात म्हणजे सर्वांनीच ध्यानात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की ई कोलाय ह्या बॅक्टेरिया कुठेही चिटकू शकत नाही, त्यांना धरून ठेवायची किंवा त्यांची कॉलनी तयार करायची क्षमता नाही. मग हे जे बॅक्टेरिया आहेत त्यांना एकदा कासेमध्ये एंट्री मिळाली तर जोपर्यंत पुढचं दूध काढलं जात नाही तोपर्यंतच ते तिथं असतात. परंतु होतं काय की ह्या बॅक्टेरियांचा दुप्पट होण्याचा किंवा वाढीचा वेग जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर आहे. प्रत्येक 20 मिनिटानंतर याचे डबल होत असतात काउंट. मग जे 8-10 तास 12 तास आपल्या 2 मिल्किंगच्या मध्ये असतात, या काळात या बॅक्टेरिया तिथं गेल्या तर ह्या 12 तासामध्ये ते इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढतात, त्यांचे खूप सारे टॉक्सिन तिथे रिलीज होतात आणि मग कासेला अचानक सूज आलेली जाणवते, कास गरम झालेली असते आणि मग आपण पहिली धार काढतो त्यावेळेस फक्त कास कडक आहे, पहिली धार काढतो. अनेक वेळेस पहिल्या धारेला दूध पांढरं असतं, गाठी सुद्धा नसतात.
हं.
दूध क्लिअर आहे, कास सुजलेली आहे, पण कास गरम लागते. अनेक वेळेस इथं गाईला तापसुद्धा आलेला असतो, गाय खायची कमी झालेली असते.
हं, हं.
आणि मग पहिल्या धारेला दूध ओके आहे, आपल्याला वाटतं काही प्रॉब्लेम नाही, आपण एका ट्यूब सोडून नीट होईल.
हं, हं.
पण ज्यावेळेस आपण दुसरी धार काढतो त्यावेळेस त्या म्हणजे या प्रोसेसमध्ये ॲक्च्युअली ते जे तयार झालेलं दूध होतं ते निघलंय, परंतु त्यावेळेस ज्या बॅक्टेरिया वाढत होत्या तिथं त्यांनी जे टॉक्सिन तयार केलेले आहेत त्यांनी ते पूर्ण कासेतल्या पेशी डॅमेज केलेल्या आहेत आणि पुढच्या धारेला डायरेक्ट पाणी येतं.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग असं जर पाणी आलं, आता इथं गंमत अशी आहे की त्या दुसरी म्हणजे जी धार काढली आपण पहिली त्यावेळेस या सगळ्या बॅक्टेरिया बाहेर निघून गेल्या, त्या बॅक्टेरिया चिटकू शकत नाही मी तुम्हाला म्हणलं तर ह्या चिटकू शकत नाही, त्याच्यामुळं पहिल्या धारेतच त्या बाहेर निघून आल्या. दुसऱ्या धारेला तिथं बॅक्टेरिया राहिलेल्या नाही. आपण किती भारी अँटीबायोटिक वापरले तर त्याचा काही उपयोग नाही, कारण ऑलरेडी जो काही डॅमेज व्हायचा होता तो होऊन गेलेला आहे.
हं, हं.
म्हणजे बॅक्टेरिया फक्त 12 तासात काय डॅमेज करत त्या केल्या आणि त्या जसं आपण दूध काढतो तसे ते बाहेर फेकल्या जातात, कारण त्या चिटकू शकत नाही.
हं, हं. हं.
बॅक्टेरिया गेल्या आणि डॅमेज झालेला आहे. आपण काय करतो, फक्त भारी भारी हायर अँटीबायोटिक वापरत राहतो, पण ते बॅक्टेरियाच नाही, अँटीबायोटिक काम कुठं करणार आणि जो डॅमेज जो व्हायचा आहे तो होऊन गेलेला आहे.
हं, हं.
आता इथं काय करायचं राहतं मेन ट्रीटमेंटमध्ये, आता आणखी कुठल्या तरी दुसऱ्या बॅक्टेरिया येऊन तिथं डॅमेज करू नये म्हणून एखादंच चांगलं अँटीबायोटिक सुरू ठेवलं पाहिजे, परंतु ते सुद्धा त्याच्या डोसनुसार त्याच्या ड्युरेशननुसार दिलं पाहिजे.
हं, हं.
समजा एखादं आपण लॉंग ॲक्टिंग अँटीबायोटिक वापरलं ते 3 दिवस चालतं, तर ते आज दिलंय आणि उद्या रिझल्ट मिळाला नाही म्हणून लगेच दुसरं अँटीबायोटिक तिथं वापरणार नाही पाहिजे, थांबायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर डायरेक्ट हायर अँटीबायोटिक, आता मी लागला तर इथे एक स्क्रीनशॉट आपण दाखवूया की सुरुवात ceftabrut tazoनी सुरुवात केली.
नक्कीच.
ठीक आहे, mastitis आहे, आपल्याला लवकर कव्हर करणं आहे, पण इतकं हायर अँटीबायोटिक जर सुरुवातीलाच वापरलं तर नंतर वापरायला काही शिल्लक राहत नाही.
नक्की.
मित्रांनो, सुरुवात करताना अगोदर काही नॉर्मल अँटीबायोटिक सुरुवात करावं लागते, त्याला जर रिझल्ट नाही मिळाला तर हायरवर जावं लागतं.
हं, हं.
खूप महागातलं 800, 900, 1000, 1200 रुपयाचं इंजेक्शन वापरलं म्हणजे mastitis बरा होतो असे नाही.
हं, हं, हं.
योग्य औषध योग्य ठिकाणी वापरलं, योग्य वेळेत वापरलं आणि योग्य वेळानंतर ते देत राहिलं तर त्याचा आपल्याला इफेक्ट भेटत असतो.
नक्कीच.
महागातलं औषध चुकीच्या पद्धतीने वापरलं तर कधीही आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. मग ही e coli mastitis जो आहे त्यामध्ये महत्त्वाचं जनावरांच्या शरीरात कासेमध्ये जे काही टॉक्सिन या बॅक्टेरियाने सोडलेत ते नील करणे, जनावराला जो टॉक्सिमिया झाला तो नॉर्मलला आणणे हे गरजेचं आहे. त्यासाठी काही ठराविक औषधं वापरले जातात, त्या डॉक्टरला माहिती आहे. थोडे सलाईन लावले जातात, सलाईन लावणं गरजेचं असतं आणि अशा पद्धतीने मग ते कॉम्बॅट केलं जातं. आता जे काही पेशंटला डॅमेज झाला आहे, आता हा डॅमेज <clears throat> ठीक करण्यासाठी मग आपल्याला तिथे <coughs> पेशंटला जो काही डॅमेज झाला आहे तो नीट करण्यासाठी आपल्याला तिथे पुन्हा काही घटक वापरावे लागतात. आपण त्याच्यावर थोडी स्वतंत्र चर्चा करूया शेवटी. आता ते नीट करणं गरजेचं, म्हणजे ही ई कोलाय मस्टायटीस बद्दल झालं. दुसरं असतो स्टॅफिलोकोकस मस्टायटीस. स्टॅफिलोकोकल मस्टायटीस काय आहे की स्टॅफिलोकोकस मस्टायटीसमध्ये या बॅक्टेरिया कासेमध्ये घर करून राहतात, त्यांच्या भोवती एक स्वतःचं आवरण बनवतात, एक कॉलनी असते त्याच्या भोवती आवरण असतं आणि कासेमध्ये पडून राहतात. तुम्ही कितीही औषधं सोडा, कितीही औषधं सोडा, कितीही बाहेरातले इंजेक्शन वापरा, त्या बॅक्टेरियापर्यंत पोहोचतच नाही. त्या फक्त त्या कॉलनीतून ज्या बॅक्टेरिया बाहेर निघतायत आणि कासेमध्ये येऊन डॅमेज करतायत, फक्त त्यांनाच आपण मारू शकतो. कारण तिथं 12 तासापेक्षा जास्त वेळ आपला अँटीबायोटिक राहत नाही. जसं दूध काढलं की अँटीबायोटिक निघून येतं आणि मग हे जे कॉलनी आहे त्या डिस्टर्ब करणं शक्य होत नाही. त्यांच्या भोवती त्यांनी आवरण बनवलेलं असतं, ते फोडणं शक्य होत नाही. आणि मग त्या बॅक्टेरियांना आपण औषध दिलं किंवा अँटीबायोटिक दिलं, 2-3 दिवस दूध चांगलं येतं, पुन्हा गाठी यायला चालू होतं. इथे मोठ्या प्रमाणात डॅमेज नसतो, कासेत कुठेतरी एखादी गाठ दिसते किंवा मल्टिपल 2-2 4-4 गाठी दिसतात, थोडंफार फायब्रोसिस असतो, पण हे कंटिन्यू होत राहतं आणि दूध कमीच राहतं. तर अशा पद्धतीने स्टॅफिलोकोकल मास्टायटिस असतो. तर याला काय करावं लागतं की त्या कॅप्सूल फुटण्यासाठी काही फायब्रोलायटिक एन्झाईम वापरावं लागतात, पोटॅशियम आयोडाईड सारखे काही घटक द्यावा लागतात, तर ते देऊन त्याच्याबरोबर अँटीबायोटिक वापरावं लागतं, ते पण पूर्ण कोर्स करावा लागतो. समजा 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस त्या अँटीबायोटिकचा जसा कोर्स असेल तो पूर्ण करावा लागतो, जेणेकरून त्या अँटीबायोटिक त्या बॅक्टेरियापर्यंत पोहोचून त्यांची प्रत्येक कॉलनी तिथली संपवू शकेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ते करावं लागतं. नाही तर आपण अनेक वेळेस बघतो, आपण एक 700-800 रुपयाचं 400-500 रुपयाचं इंजेक्शन आणतो, आज मारलं, उद्या दूध बरं वाटतंय, आपण परत देत नाही आणि मग परत 2-3 दिवसांनी आपल्याला मास्टायटिस आढळून येतो. तर अँटीबायोटिकचा कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याबरोबर इतर काही घटक वापरायचे, त्याबद्दल आपण चर्चा शेवटी करूया. हे झालं इकोलाय, त्यानंतर आपलं स्टॅफिलोकोकस. हे नॉर्मली होणारे आहे, हे कंटिन्यू आपल्याला गोठ्यामध्ये हे मास्टायटिस दिसतच असतं. काही काही वेळेस क्लॉस्ट्रिडियम हा ऑक्सिजन शिवाय वाढणारा एक बॅक्टेरिया आहे, त्याच्यामुळे मास्टायटिस झालेला जाणवतो आणि असा जर मास्टायटिस झाला तर तो गँग्रीनवर जातो आणि अनेक वेळेस आपल्याला गाईचं सड निकामी झालेलं, गळून गेलेलं, काळं पडलेलं ते दिसतं आणि त्याला कुठलाही उपचार दाद देत नाही, करूच शकत नाही आपण, कारण त्याचा डॅमेजच इतकं मोठ्या प्रमाणात असतो, डायरेक्ट गँग्रीन सेट होतं, त्याला रक्तपुरवठा खंडित होतो.
हं, हं.
आपण कुठलंही औषध दिलं तर तिथे पोचत नाही आणि कासेमध्ये काही ट्यूबा वगैरे घालायचा प्रयत्न केला तर आणखी डॅमेज होतो आणि ते सड कधीही आपल्या हाती लागत नाही. तर मग महत्त्वाचे हे असतात. आणि काही काही वेळेस फंगल मास्टायटिस असतात, ते पण त्याच्यासाठी काही ठराविक औषधं वापरून आपण ते नीट करू शकतो. तर ह्या पद्धतीने मास्टायटिस असतात, याचे ट्रीटमेंट. तर मित्रांनो, कुठलाही प्रकारचा मास्टायटिस असेल तर फक्त कास सुजले, दूध खराब आलं तर ह्यावेळेसच लक्ष न देता दूध कमी झालंय का, गाय दूध काढताना पाय उचलते किंवा त्या कासेला कडकपणा जाणवतोय, ह्या गोष्टींवर लक्ष ठेवलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
किंवा फॅट कमी लागते, काय झालंय, आपला आहार तर तोच आहे परंतु फॅट कमी लागते, हे सुद्धा मास्टायटिस सुरू होण्याचं लक्षण असू शकतं. बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि वेळेत मास्टायटिस ओळखला पाहिजे. कारण 1 ते 2 दिवस जरी आपण लेट केलं तरी उपचाराची तीव्रता आपल्याला वाढवावं लागते. नॉर्मल अँटीबायोटिकने नीट होणाऱ्या गोष्टीसुद्धा नीट होत नाहीत आणि मग आपल्याला उपचारावरचा खर्च वाढत जातो. आता आपण बघतो की उपचाराला प्रतिसाद का मिळत नाही, कारण आपला उपचार जो आहे ना तो फक्त अँटीबायोटिक आणि पेनकिलरवर चालला आहे.
हं, हं.
एक भारीतलं अँटीबायोटिक मारायचं, पेनकिलर मारायचं आणि त्याच्यावर सगळं खेळ चालू आहे. आतून ट्यूबा सोडत राहायचे वेगवेगळ्या, आज ही उद्या ती परवा ती.
हं, हं.
पण मी जसं सांगितलं, अनेक वेळेस अँटीबायोटिकचा उपयोगच नसतो e coli mastitis. दुसरं स्टॅफिलोकोकल मास्टायटिसमध्ये ते अँटीबायोटिक तिथपर्यंत पोहोचतच नसतंय.
हं, हं.
मग अशा सिच्युएशनमध्ये एक कॉम्प्रेहेन्सिव्ह सगळा विचार करून उपचाराची दिशा ठरवली पाहिजे. प्रत्येक मास्टायटिस हा वेगळ्या पद्धतीने ट्रीट केला पाहिजे. आपण अनेक वेळेस बघतो खूप सारे औषधं वापरल्यामुळे जनावरांची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे, जनावरांचं एकूण शरीर स्ट्रेसमध्ये जातं.
हं, हं, हं. हं, हं.
कारण ज्यावेळेस आपण अँटीबायोटिक वापरतो त्यावेळेस रुमेनमधल्या बॅक्टेरियासुद्धा मरत असतात, चांगल्या बॅक्टेरिया ज्या आहेत त्या मरून जातात.
हं, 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 हं.
कारण अँटीबायोटिक काही चांगलं वाईट बघत नाही, सगळ्या बॅक्टेरिया मारून टाकतात. ज्यावेळेस आपण हायर अँटीबायोटिक खूप मोठ्या प्रमाणात वापरतो त्यावेळेस रुमेनसुद्धा डिस्टर्ब होतो, त्यावेळेस लिव्हर स्ट्रेसमध्ये येतं.
हं.
जेवढे जास्त औषध आपण वापरतो तेवढं लिव्हरवर स्ट्रेस येतो, कारण हे प्रत्येक औषध लिव्हरमध्ये जाऊन ॲक्टिव्ह होऊन रक्तात येऊन नंतर काम करत असतं. कुठलंही औषध जर दिलं आपण तर ते लिव्हरमध्ये गेल्याशिवाय ते रक्तात येत नाही किंवा लिव्हरमध्ये गेल्याशिवाय ते डिटॉक्सिफाय होऊन लघवीतून बाहेर जात नाही. म्हणून कुठलंही इंजेक्शन आपण टोचलं तर समजायचं आपण जनावरांच्या लिव्हरवर स्ट्रेस आणतो. तर मग अशा पद्धतीने एकतर जनावराला मास्टायटिस झालाय त्याचा स्ट्रेस वेगळा आणि वरून जास्तीचे गरज नसलेले औषधं जर जास्त टोचली तर त्याने लिव्हर स्ट्रेसमध्ये आणून आपण आणखी जनावराला स्ट्रेसमध्ये घालवतो.
हं, हं.
मग आपल्याला काय करायचंय की योग्य उपचार झाला पाहिजे. ठराविक जसं आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये म्हणतो की पिन पॉईंट जिथं पाहिजे तिथे आणि जशा पद्धतीचा पाहिजे त्याच पद्धतीचा अटॅक केला, सेम त्या पद्धतीने आपण कुठल्या प्रकारचा मस्टायटिस आहे, कुठलं अँटीबायोटिक लागेल, किती लागेल आणि किती वेळा लागेल हे बघून अँटीबायोटिक वापरलं पाहिजे.
हं, हं. सेम. हं, हं.
कमी सुद्धा नाही, जास्त सुद्धा नाही, योग्य पद्धतीने अँटीबायोटिक वापरावं.
नक्कीच.
त्याचबरोबर सपोर्टिव्ह ट्रीटमेंटमध्ये आपल्याला फायब्रोलायटिक एन्झाईम असले पाहिजे, व्हिटॅमिन AD3 पाहिजे, बायोटीन पाहिजे, व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. व्हिटॅमिन ई, सेलेनियम हे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात.
हं, हं. नक्कीच. हं.
बॅक्टेरियाने जो काही डॅमेज केलाय कासेला तो सगळा रिपेअर करण्यासाठी व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम गरजेचं आहे. जो फायब्रोसिस सेट व्हायला लागला तो घालवण्यासाठी आपल्याला पोटॅशियम आयोडाईड लागतं, आपल्याला फायब्रोलायटिक एन्झाईममध्ये ब्रोमेलिन असेल, पॅपेनसारखे काही घटक असेल ते लागतात.
हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर हे सगळं घडत असताना रुमेनचा pH disturb असतो.
हं.
एकतर रुमेनचा pH disturb असल्याने मस्टायटिस झालेला असतो किंवा मस्टायटिस झाल्यानंतर ताप येतो, जनावर चारा खायचं कमी करतात, रवंथ करायचं कमी करतात. त्याचबरोबर आपण वेगवेगळे अँटीबायोटिक वापरतो, वेगवेगळे औषधं वापरतो, त्यामुळे रुमेनचा pH बिघडलेला असतो, पचन बिघडलेलं असतं.
हं, हं.
रुमेनचा pH ठीक करण्यासाठी एक रुमेन बफर लागतं. त्याचबरोबर मित्रांनो रुमेनचं पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी आपल्याला तिथं ईस्ट, लॅक्टोबॅसिलस जे काही प्रोबायोटिक आहेत ते द्यावं लागतात.
हं.
मग हे सगळं आणि लिव्हरचा स्ट्रेस कमी करण्यासाठी काही लिव्हर टॉनिक द्यावं लागतं.
हं, हं, हं.
हे सगळं जे कॉम्बिनेशन आहे ना ते काही औषधामध्ये, काही पावडरमध्ये आपण उपलब्ध म्हणजे असतं, तर त्याचा सपोर्टिव्ह आपण वापर ठेवला पाहिजे. मग ते कसं करायचं की ज्यावेळेस ट्रीटमेंट सुरू होते त्याचबरोबर आपण जसं एक उदाहरणादाखल आपण क्रोनिल पावडर आहे, यामध्ये फायब्रोलायटिक एन्झाईम आहेत, पोटॅशियम आयोडाईड आहे, व्हिटॅमिन D3 आहे, या व्हिटॅमिन ई सेलेनियम आहे, ब्रोमेलिनचा मोठ्या प्रमाणात त्यात वापर केलेला आहे, तर रुमेन बफर आहे, ईस्ट आहे, प्रोबायोटिक आहे.
हं. नक्कीच. हं, हं.
तर एक जनावरला मास्टायटिसच्या ट्रीटमेंट बरोबर जे काही सपोर्टिव्ह लागणार आहे ते सगळं यामध्ये टाकून दिले.
तसं हां, त्या पावडरमध्ये.
हां, तर ती जर सुरू केली आपण तर मग आपल्याला मास्टायटिसमध्ये चांगला रिझल्ट मिळू शकतो.
हं, हं, हं.
आणि याच्यामुळे काय होणार आहे, आणि कसं आपण बघतो ट्रीटमेंट करून आपण उपचार पूर्ण होतो, मास्टायटिस बरा होतो, परंतु दूध कमी राहतं पूर्ण व्यताला किंवा कधी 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 पुढच्या व्यताला सुद्धा त्यात दूध कमी राहतं.
हं, हं, हं. हं, हं.
परंतु जर ही सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जर आपण दिली तर मास्टायटिस वेळेत बरा होतो आणि जनावराला जे काही दूध उत्पादन पुन्हा नॉर्मलला आणायचं ते आणण्यासाठी मदत होते.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणून फक्त अँटीबायोटिक किंवा पेन किलरवर डिपेंड न राहता सपोर्टिव्ह ट्रीटमेंट सुद्धा आपण दिली पाहिजे.
सपोर्टिव्ह ट्रीटमेंट दिली पाहिजे. नक्कीच.
आता यात आणखी एक विषय, सबक्लिनिकल मास्टायटिस आपण चर्चा करायची नाही.
हं.
CMT test करता येते आपल्याला. जर नॉर्मल आपल्या गोठ्यावर जास्त काही मस्टायटीसचं प्रमाण नसेल तर मग आपण महिन्यातून एकदा ही टेस्ट केली पाहिजे.
हं, हं.
सगळ्या गायींचं दूध आपण त्या CMT कपमध्ये घेऊन दूध घ्यायचं, तेवढंच रिएजंट टाकायचं, चेक करायचं. जर त्यात चिकट साईसारखं जर झालं, स्लायमी झालं ते, तर त्याच्यात ते पॉझिटिव्ह समजायचं, तिथं मस्टायटिस होण्याचे चान्सेस आहेत किंवा मस्टायटिस व्हायला सुरुवात झालेली आहे असं समजून मग तिथं आपल्याला ट्रीटमेंट करावं लागतं. तर तिथंसुद्धा जर अशा काही गायी आपल्याला सापडल्या तर मग एक नॉर्मल अँटीबायोटिक, एखादं पेन किलर आणि त्याच्याबरोबर क्रोनिलसारखी पावडर जर आपण सुरू ठेवली तर मग आपल्याला लवकरात लवकर हा मस्टायटिस होण्यापूर्वीच आपण नीट करू शकतो.
हं, हं.
म्हणजे तो क्लिनिकल फॉर्ममध्ये जाणारच नाही, सब क्लिनिकल असतानाच नीट होऊन जाईल. तर हे एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं होतं.
माझ्या मते CMT टेस्टचं लाईव्ह सेशन आपण आपल्या गोपाल मित्र यूट्यूब म्हणजे गोपाल मित्र जे ॲप आहे त्याच्यावर मस्टायटिसचा जो व्हिडिओ कोर्स आहे त्यामध्ये लाईव्ह बघायला मिळेल की CMT test कशा प्रकारे करायची आणि मस्टायटिस संबंधी पूर्ण डिटेल माहिती देखील त्या कोर्समध्ये आपण दिलेली आहे.
हो, कसे केले जाते आपण दिलेलीच आहे.
नक्कीच. तर ड्राय काऊ म्हणजे ड्राय काऊमध्ये जो मस्टायटिस होतो तर किंवा म्हणजे गाय आटवताना जो मस्टायटिस होतो तर त्याबद्दल थोडंसं सविस्तर सांगा.
आता ड्राय काऊ मस्टायटिस आणखी हा एक प्रकार आहे. म्हणजे याच्यात सुद्धा महत्त्वाचं काय आहे की ज्यावेळेस आपण दूध काढत नाही तर त्यावेळेस जर कासेत काही सुप्तावस्थेत स्टॅफिलोकोकस सारखे बॅक्टेरिया असतील तर मग ते वाढायला चालू होतात आणि त्यांचा नंबर वाढला की मस्टायटिस होतो.
हं, हं.
एक हा प्रकार असतो. दुसरा प्रकार, गाई व्यायच्या अगोदर ज्यावेळेस बसतात त्यावेळेस खाली जर कडक सरफेस असेल, कासेवर दाब पडला आणि सडाचं तोंड उघडलं तर त्याच्यातून बॅक्टेरिया आत जातात आणि मस्टायटिस करतात.
हं. हं.
किंवा काही काही वेळेस गायींना व्यायच्या अगोदर मोठ्या प्रमाणात पशुखाद्य वगैरे खाऊ घातलं जातं. विक्री करायची असतात गायी किंवा चांगलं दूध द्यावं म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात खाद्य लावलं जातं व्यायच्या अगोदर आणि मग पोटातले ॲसिडोसिस कंटिन्यू राहिल्यामुळे तिथं सुद्धा मस्टायटिस दिसून येतं.
हं, हं. हं, हं.
तर हे जर टाळायचं असेल तर महत्त्वाचं काय आहे की गाय हटवताना जर तिला मस्टायटिसचा काही इतिहास असेल तर मग तिथं आपण ड्राय काऊ थेरपीसाठी ज्या काही ट्यूब येतात ज्या 60 दिवस अँटीबायोटिक कासेमध्ये राहतात तर त्या सोडून आटवली पाहिजे.
हं. हं. हं, हं.
ते जर नसेल तर मिनिमम नॉर्मल आपण पेंडिस्ट्रिन SS सारख्या ज्या 12-14 तास काम करतात अशा ट्यूब सोडल्या पाहिजे.
हं, हं.
हे झालं. प्लस जर मस्टायटिस होऊन गेलेला असेल, कासेत कडकपणा वगैरे असेल तर त्यावेळेस आपण क्रोनिल पावडर वापरली पाहिजे. एक 10 दिवसात जर कोर्स केला तर आतले सगळं क्लिअर होऊन जाईल आणि त्यात व्हिटॅमिन ई, सेलेनियम असल्यामुळे शरीराची एकूण रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे.
हं, हं. नक्कीच.
बायोटीन आहे तर ते आपल्याला तिथल्या पेशी पुन्हा नव्याने तयार करायला मदत करणार आहे. तर तो एक आपण ते प्रॉडक्ट वापरू शकतो.
हं, हं, हं.
आणि गाय व्यायच्या अगोदर जो काही आपण ऊर्जायुक्त आहार देणार आहे त्याच्यामध्ये पिठाचं प्रमाण थोडंसं कमी राहिलं पाहिजे. आपण बऱ्यापैकी बघतो की गहू भरडा किंवा मका भरडा दिला तर गाई विण्याच्या अगोदरच मोठ्या प्रमाणात कासात दूध तयार होतं आणि मग ते दूध गाळायला सुरुवात होते.
हं, हं. हं, हं, हं. मग दूध गळायला सुरुवात. हं, हं, हं.
तर शक्यतो ते टाळावं. गाभण गाईला गाभण काळातलंच खाद्य वापरावं. विण्याच्या अगोदर 20 दिवसापर्यंत मिनरल मिक्सचर सुरू ठेवावं.
हं.
व्यायच्या अगोदर 20 दिवस आपण मिनरल मिक्सचर गाईचं बंद करतो आणि तिथे ॲनिऑनिक मिक्सचर सुरू करतो किंवा ट्रान्झिशन फीड सुरू करतो.
हं, हं, हं.
तर त्या पद्धतीने गाईचं जर नियोजन केलं तर ड्राय काऊ मस्टायटिस पण आपण वाचवू शकतो.
नक्कीच.
आणि त्याचबरोबर दूध काढताना काही काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं थोडंसं त्याच्यावर पण प्रकाश टाकणं गरजेचं आहे की दूध काढून झाल्यानंतर डिपिंग करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
तर या डिपिंगमध्ये आपण नॉर्मल पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी वापरू शकतो 2%, किंवा मग आपण पोव्हिडीन आयोडीन जे आहे त्याचं पण द्रावण बनवून त्यामध्ये सडं बुडवू शकतो.
हं, हं, हं.
आपल्याला ते घरच्या घरी हे सगळं करायचं नसेल तर रेडीमेड काही ते डिपिंग सोल्युशन भेटतात, ज्याचं लॅक्टिफेन्स असेल
हं, हं.
किंवा बॅरीडिपसारखं एक आहे. बॅरीडिप तर डायरेक्ट सडाभोवती एक 12 तासासाठी कवर करून टाकतं.
लेअर.
अशा पद्धतीचे टीट डिपिंग आपण कायम प्रॅक्टिसमध्ये ठेवलं पाहिजे. आपण अनेक वेळेस बघतो मस्टायटिस ज्यावेळेस व्हायला लागतो त्यावेळेस पशुपालक डिपिंग सुरू करतात आणि एकदा तो मस्टायटिसचा प्रॉब्लेम कमी झाला की पुन्हा हळूहळू त्याचा विसर पडतो आणि ते बंद होतं.
विसर पडतो.
तर तशा पद्धतीने न करता आपण डिपिंग मस्टायटिस असू नसू 12ही महिने वापरलं पाहिजे.
कंटिन्यू ठेवलं. कंटिन्यू. नक्कीच. तर धन्यवाद डॉक्टर साहेब. मस्टायटीस सारख्या म्हणजे जे सर्वत्रच जो म्हणजे सर्रास जो गोठ्यांवर असणारा प्रॉब्लेम आहे प्रत्येक की मस्टायटिस, तर या विषयावर आपण अतिशय उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. आणखी जर या संदर्भात कुणाच्या काही शंका असतील तर आपण त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि आपल्याला आणखी कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे हवे असतील तर त्यासंबंधी कमेंट करून कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.